माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चिंचवली इथे. शुभेच्छुक श्री राजेश जयराम भगत, अध्यक्ष भाजप कर्जत तालुका. सौ नम्रता कांदळगावकर, अध्यक्ष कर्जत तालुका महिला मोर्चा भाजप. शेतकरी कामगार पक्षाचं राज्यस्तरीय अधिवेशन पंढरपूरमध्ये पार पडलं. हे अधिवेशन आणि अनेक वक्ते गाजवले. भविष्यातला शेतकरी कामगार पक्षानं उद्याचा शेतकरी कामगार पक्ष चर्चाही मंथन करण्यात आलं. अलिबागचे माजी आमदार पंडित शेठ पाटील हे भाषण करण्याच्या वेळेला सरचिटणीस जयंत पाटील यांना त्यांनी सुनावलं. शेतकरी कामगार पक्षाच्या बैठकीत पदाधिकारी निवडीवरून खडाजंगी झाली. माजी आमदार पाटील आणि जयंत पाटील यांच्यात वाद झाला. अतुल म्हात्रे यांना पक्षात न घेता पदावर घेतल्यानं पंडित शेठ पाटील आक्रमक झाले होते. त्यामुळे पंडित शेठ पाटील यांनी जयंत पाटील यांचा खरपूस समाचार घेतला. मराठवाड्यात पक्ष संपलेला असताना आपण ऊर्जित अवस्था आणली. पक्षात आमचा अनादर होता कामा नये. जयंतभाई, पक्षात दादागिरी करू नका असं सांगायला पंडित विसरले नाहीत. शेकापच्या अधिवेशनात ते आक्रमक होते.
पण बाळाराम पाटील, अतुल म्हात्रे अजून पक्षात यायचं आहे, त्यांना तुम्ही हे बघा, पक्षाच्या कमिटीवर येतात.
पक्षात घेतलेलं आहे. अतुल म्हात्रे काय तुम्हाला माहित
हे बघा साहेब, ऐका, बोलून द्या, दादागिरीचा भाग नाही.
काय दादागिरी आहे? तुम्ही दादागिरी करताय.
नाही नाही, हे एक लक्षात घ्या, माझं नाव बाळाराम पाटील, मी विधानसभेमध्ये निवडून आलेला आमदार आहे. तुम्ही नाव वाचलंच नाही बाळाराम पाटील, ही गोष्ट योग्य नाही. ज्यांना अनुभव नाही त्या लोकांनी, मी याच्यामध्ये भाग घेतला होतो, पण लोकांना समजलं पाहिजे. आम्ही काम केलं मराठवाड्यामध्ये, लोकांची मागणी होती की मराठवाड्यात पंडित शेठ आणि काका शिंदे यांनी काम केलं, आमच्या तुम्ही कमिट्या रद्द केल्या आणि गेल्या चार वर्षामध्ये कुठलीही कमिटी घेतली नाही, कुठलाही नेता गेला नाही. माझं ठीक आहे, मी बालाजी पक्षाची जबाबदारी भाई विवेक पाटील यांनी दिली होती, आम्ही जाधव सर निष्ठेने काम केलेलं आहे. याचा अर्थ असा नाही की आमचा अनादर व्हायला पाहिजे. आम्ही पण पक्षासाठी काम केलेलं आहे आणि लहानपणापासून मी पण अधिवेशनामध्ये माझ्या वडिलांबरोबर आलेला मोहन गुंड. पक्ष मराठवाड्यात संपला होता, त्यात ती ऊर्जित अवस्था द्यायचं काम केलंय. कोटे साहेब, तुम्ही पण नंतर आला तरी आम्ही तुमचा आदर करतो. माझं नाव तुम्ही घ्यायला पाहिजे. मी कोणाच्या अधिकारावर अतिक्रमण करत नाही. माझं नाव पंडित शेठ आहे आणि माझ्या अधिकारावर अतिक्रमण करून देत नाही. मी जनतेचा सेवक आहे. कुठलीही अपेक्षा नसताना काम करणारा, माझी तब्येत बरी नसताना देखील मी इथे उपस्थित आहे. आणि तुम्ही मला बोलायला पण संधी नाही दिली.
तुम्ही आम्हाला विचार मांडण्याची पण संधी देत नाही, असं चालणार नाही. मला नाईलाज आम्ही माझे विचार मांडायला लागले. शेवटपर्यंत शेतकरी कामगार पक्षाच्या वीस पदांवरती पक्षाने जी जी जबाबदारी दिली ती प्रामाणिकपणे जिल्हा परिषदचा अध्यक्ष असो, विरोधी पक्ष नेता असो, सरपंच असो.